सगळं ध्यान राखता लगे.
तेल लावून देऊ का? कशी देऊ? लावलं ना हे काय? काय चांगला उरलं का? हा नाही.
पाण्यात बुडू काय? पाण्यात खातो का? पाणी टाक त्याच्यात. पाणी मग मग टाकी त्याच्यात. नको. तेल तेल काय उरायला मग टाक ना तेल, टाक ना पाणी, टाक पाणी.
तेल लावलं ना.
मी पाणी टाकी द्या ना.
काय काय लावलं ना बाबा, किती लावलं पाहिजे बरं?
नाही लावलं. कुठं दिसलं ला.
लावलं लावलं, तू खाय.
एक साथ पाणी दिलं.
आता उचल ती हे खाऊन आवर.
फेकली.
तू पोळी उचल ही बाई ही. हा आणि खाय पटापटा.
हात भरली. बस झाली आता, लय गरम होईल.
हा आता छान झाली. धर ना. कर इकडं, इकडं कर, प्लेट कर इकडं.
पुढं कर ताट, पुढं कर, कर बाई पुढं. अशी कुटकी कुटकी डोकं कुटकी कुटकी कुटकी.
हा.
हा का का बे अशी दिली आणि दिली कुटकी कुटकी. दीदी लोक बघा, दीदी लोक बघा.
दहा चालू होता तुझे तो हो.
दुकान चालू आहे, जाळाचं काही दिसत.
दुकान चालू आहे ना.
दुकान आहे चालू, जाळाचं नाही दिसत.
होईन मग बिट्टा टाकेल ना. काय? हा.
<laughs> काही
हो हाव ना, हाव ना.
सांगायला काय?
हा, ते सांगतो. टाकली आता, टाकली. दुसरी टाकू का? हा, टाकली. गरम आहे ना? लागू का? नको खाऊ कोरडी, जाऊ द्या. थांब जराशी. कोरडीच खाऊ राहिली.
चहा होईन का नाही?
काय खायचं? पोळी खायची का? कोरडी ती. कोरडी.
झाली नाही ना अजून.
पाणी घ्या ना. टाकू पाणी? पाणी टाकू? हा. भिजून काय हा?
एकदा म्हणलं ना आणि आणि मोठा होता.
काय बाई?
पाणीच म्हणत आता.
पडशील ना बाई. कुठं चालली बाई? त्याच्यातून सटकशील.
पोळपाट वर पाहिजे ना.
चल तर.
येतो झोपेला का?
हा, रविवारी म्हणे मग आता तिला वाटलं आता रविवारची.
लगे कावाची उठली आणि म्हणलं आज सुट्टी तर लवकर उठली का गं? दररोज आडाला ती म्हणलं झोपलो रे बाई म्हणून. म्हणजे ते आरती चालू होती ना, त्याचा आवाज आला नाही मला, त्याच्या लवकर सुधारली.
हम्म.
मग दररोज राहत नाही का आरती?
मोठ्या ना असं आज.
काय तर दररोज राहते, दररोज लई झोप होती ती, उठत
नाही रे, दोन दिवस लवकर झोप राहिली.
नाही, उठत ती उठत नाही पण शाळेत टायमाला आता लागत ना, आज सुट्टी तर लवकर उठ.
दादा आले पाय. दादा आले. दादा बोकरा बोकर बोकर. काय? तिकून जाय तिकडे. हा कर. झाडू काय घेऊन राहिला?
किती गडबड आहे त्याच्या जीवाची लगी.
कुठं चालला शिवा? हा,
हा बाबा.
पडन पायावर.
तापला असेल.
आंबा खायचा? नारळ येते.
होई.
बाहेर पडत ना.
बरं झालं बाहेर नाही पडली.
दे ठेवून.
कुठे घेतोय.
लय येड्यावानी करतय.
आताच का मग?
आता ते म्हणजे आताच मला लगेच नाही
आता आण आण राहिली ते आणलं.
बस खाली, बस खाली, बस.
हा, खाली बस बस इकडं.
बस खाली.
खेळा घ्या.
लगेच पडास
फोडून द्या.
थोडं ती दुपारी पडू ना.
दुपारला काय दम आहे त्याला, आताच पडा.
आज नाही पुरत. हो पडत काय करू नका जातीला. हे अवघड आहे बाई. हं. हं. घेशील बरं का खोसून पायात आणि ना तडकन तिकडून.
कसं?
असं म्हणतो हो. कसं आणू म्हणा कसं
कसं असं इकून का इकून कसं कसं
आणू?
असं असं असो असो.
पायात पायात खोशील. काय सोडतो आता. पाय खोशील, कवळ्या पायात हे होईल. ध्यान ठेव.
नाही होईना.
दे ठेवून.
नाही होईना, जाऊन दे.
पडशील.
दीदी उठल्यावर फोडू आपण. दीदी उठल्यावर, दीदी उठली का मग.
इकडून जाऊन तिकडे झोपली.
तुला झोपले.
हा, बाबा तुला.
जिठून आपल्याला चहा घ्यायची आता. चहा चहा करून मम्मी पडतच ते इठून देतो आता ना.
मला बी करत असते. तुम्हाला घ्यायची.
नीट नीट इकडं. कुठं चालला? तिकडं नको जाऊ, तिकडं नको जाऊ, पाडशील.
दोन तीनच पोळ्या राहिले, एवढं केलं का लगेच टाकत.
तशी बी तर करणार नाही. चालेल. अरे यार पडशील ना शिवा. तिकडं नको जाऊ. हा हा गरम पाणी आहे. दादाला आंघोळ करायची. हा येऊ राहील दादा आंघोळ करून. तू भांग पाडून दे बरं का दादा असा.
शिवाली भारी पाडते तो.
हो शिवा. पळ पळ पळ, अरे पळ पळ पळ. तिकडं काय आता
चार काय गेलं चार.
थंडी बाहेर लय. तिकडं नको जाऊ, थंडी आहे. बापरे तुला थंडी शिवा. चल नाही म्हणजे पडशील तर असा. उतर उतर. शिकाराची मग हा उतर.
लय थंडी बाहेर.
थंडी बाहेर चाल. पडशील रे. पड. येड्यांना करू ना.
उतर आता उतर, थंडी वाजू राहिली लय, गार हवा आली. बापरे, मार खाशील मार खाशील आता. ताचा कसा
गारी लय वय मध्ये.
चाल ना, पाडशील मग मी आणीन बर का तुला. चाल चाल चाल. अरे बाबू, हो, बापलं मोठं उंदीर आला तिकडं त्या दर्जावर लिहू पलीकडे. पाय पाय गेलं पोरगे राव ये.
ते कुळकुळ आहे ते. मी पीठ मळलं होतं, असं प्लेटीत पीठ घेतलं, त्या मिरच्या मीठ टाकून दिलं, किती का सांडून दिलं. कोणा पीठ सांडलं सांग बरं.
आज पडशील ना तिकडे, नको जाऊ रे तिकडे ना मोठा उंदीर आहे. अरे आला. ऊ. नाही नाही, आणि जाय जा आणि जाय जाय हो.
काय करायचं? तुम्ही उंदीर म्हणले त्याला झालं ते.
आणि जाय पुढं पुढं जाय आणि जाय. अरे घे तिकडं आलते.
काय म्हणे पप्पा? काय म्हणे? काय म्हणे?
<laughs>
काय म्हणे? नाही आहे का? जाय मग, जाय. नाही म्हणा जा. मार पप्पा मार. लावून द्या त्याला तिकडं.
इकडे इकडे मी लावून देतो इकडे, मी लावून देतो इकडे इकडे ये ना, इकडे ये रे, मी लावून देतो इकडं. असं नाही लागत इकडं.
काय लावू? लावू नको
ते कट करत नाही.
करू कट मग. हा कसं करू?
बंद कर झालं वर पण म्हणजे असं असं.
त्याच्यावर का?
हा
ठीक आहे, करायचं का?
हा किती झाला टाइम?